राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Chintan With Chetan. तर सुरू करूयात. सगळ्यात आधी UPSC म्हणजे नेमकी काय, त्यानंतर आपण बघणार आहोत Prelims आणि मेन्स नेमकी म्हणजे काय. Prelims मधले अगेन दोन पेपर किंवा दोन टप्पे म्हणता येतील. बर, आता ऍक्च्युअल पेपर सुद्धा मी याच्यात दाखवणार आहे. त्यासोबतच ही परीक्षा देण्यासाठी सिलेबस तर माहिती पाहिजे, मग प्रीलिम्सचा सिलेबस, त्यानंतर जी लेखी परीक्षा आहे ती म्हणजे मेन्स, सो त्याचं स्ट्रक्चर, त्याचा सिलेबस आणि शेवटी व्यक्तिमत्वाचा असलेला महत्वाचा जिथं चेक केलं जातं तुमचं व्यक्तिमत्व, सो असा टप्पा तो म्हणजे इंटरव्ह्यू, हे आपण पाहणार आहोत. तर डायरेक्ट सुरू करूयात. सगळ्यात आधी UPSC म्हणजे नेमकी काय, तर एकदम सोपं उत्तर आहे, it's an body. Okay, ही एक बॉडी आहे जी वेगवेगळ्या परीक्षा कंडक्ट करते. ओके, त्यातलीच एक परीक्षा म्हणजे UPSC civil service exam. म्हणजे तुम्हाला जे टॉपचा अधिकारी व्हायचं आहे ना, I S I P S, okay, तर हे UPSC civil exam through होता येईल. तर त्यामध्ये येतात ग्रुप एच्या सर्व्हिसेस मुख्यतः, म्हणजे I S असेल, I P S असेल, इंडियन फॉरेस्ट, त्यासोबत इंडियन फॉरेन सर्व्हिस, ह्या गोष्टी ग्रुप ए मध्ये येतात. सिंपल. आता UPSC काही ग्रुप बीच्या सुद्धा परीक्षा कंडक्ट करते, तर रँक वाईज जसे जसे खाली जा. आणि याचं ग्रुप बीचं आणखीन स्पेसिफिक उदाहरण बघायचं झालं तर मग स्टेटच्या ज्या सिव्हिल सर्व्हिसेस आहेत त्या ग्रुप बी मध्ये जातील. आता बघूयात Prelims म्हणजे काय. ओके, तर Prelims ही एम सी क्यू बेस असते. एम सी क्यू कसे, तर हा बघा, हा प्रश्न टाकला इथं, हा प्रश्न समजा कुठला तरी हा एक प्रश्न आहे, त्याचे स्टेटमेंट आणि यापैकी कुठले बरोबर आहेत. सो असे एम सी क्यू बेस हा पेपर असतो. सिंपल. पुढे जाऊयात. ही एक्झाम ही एक दिवसीय एक्झाम असते आणि दोन पेपर असतात. उदाहरणार्थ एक कुठला तरी दिवस असेल आणि सकाळी दोन तास पहिला पेपर असेल, मध्ये थोडासा गॅप देतील आणि परत दुसरा पेपर. सो अशी एक दिवस एक्झाम म्हणजे Prelims. सिंपल. आता यामध्ये सुद्धा दोन पेपर पडतात, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन हा दोनशे मार्कांचा असतो, तर पेपर टू हा सुद्धा दोनशे मार्कांचा आहे. पण मग फरक काय, तर पेपर वन मध्ये शंभर प्रश्न आहेत आणि पेपर टू मध्ये ऐंशी प्रश्न आहेत. आता हे कसं तर सांगतो, थांबा, पेपरच दाखवून दिले डायरेक्ट. पेपर वन हा जी एस म्हणजे जे जनरल सब्जेक्ट्स आहेत, okay, polity, governance, economics, science असा पेपर वन असेल. आणि पेपर टू ज्याच्यामध्ये सी सॅट, गणित आणि पॅराग्राफ कॉम्प्रिहेन्शन ह्या गोष्टी असणार आहेत.
पेपर वन हा कट ऑफ बेस असेल, म्हणजे जो काही कट ऑफ लागेल त्यानुसार असेल. आणि पेपर टू मात्र क्वालिफाईंग आहे. याच्यापेक्षा तुम्ही किती पण जास्त मार्क पाडा, काही म्हणजे ते याच्यापेक्षा फक्त तितकेच मार्क जास्त गरजेचे आहेत. किती? ॲटलिस्ट तेहतीस टक्के मार्क पाहिजे तुम्हाला. म्हणजे सिक्स ते प्लस जर बघितलं तर सिक्स्टी सिक्स प्लस समथिंग येईल. डन, इतकं कळालं? आता तुम्ही म्हणाल मग शंभरच्या शंभर अटेम्प्ट करू पेपर वन मध्ये, तर असं नाहीये. ओके, सगळ्या पेपर दोन ह्या दोन्ही पेपरमध्ये वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे काय की एक प्रश्न जर दोन मार्काला असेल, बरोबर, आपण बघितलं ना इथे की शंभर प्रश्न, मग काय होईल शंभर गुणिले दोन, दोनशे मार्क. एक प्रश्न दोन मार्काला जर चुकला तर त्याची one third minus mark minus होतील, म्हणजे किती झिरो पॉईंट सहासष्ट. आता हे नाही कळलं काळजी करू नका, इथं उदाहरण दाखवतो की समजा तुम्ही ऐंशी प्रश्न सॉल्व्ह केले. आता हेटर्स म्हणतील हे ऐंशी नाही काढलं, तू काहीतरी वेगळं काढलंय, तर ठीक आहे, काही इश्यू नाही. पण समजा ऐंशी प्रश्न तुम्ही सोडवले, त्यातले साठ प्रश्न हे बरोबर आले, म्हणजे किती झाले साठ गुणिले दोन, एकशे वीस मार्क झाले. आणि वीस प्रश्न तर चुकले. मग आता मग काय की झिरो पॉईंट सहासष्ट ओके गुणिले वीस म्हणजे किती येतात तेरा पॉईंट दोन, म्हणजे किती एकशे सहा मार्क च्या आसपास तुम्हाला पडते. ओके, म्हणजे किती काय झालं की एकशे वीस पडले होते, पण निगेटिव्ह मार्किंगमुळे तेरा मार्क मायनस झाले आणि हा आला तुमचा एकशे सहा, हा फायनल स्कोअर. ओके, एवढं कळलं, सिम्पल होतं. आता डायरेक्ट पेपर दाखवतो ज्याने तुम्हाला आणखीन आयडिया येईल की पेपर कसा असतो. आता बघा हा पेपर प्रिलिम्सचा, तर सेक्शन म्हणजे इथं हे पण असतं की ए बी सी डी. आता पहिल्या बेंचवरच्याला ए मिळाला, दुसऱ्या बेंचवरच्याला बी सेट मिळाला, प्रश्न तेच असतात फक्त खालीवर. सो एवढं सिम्पल आहे. हा जी एसचा पेपर आहे, पेपर वन बघा छान आहे का नाही. हा एम सी क्यू आहे, एम सी क्यू मध्ये वेगवेगळ्या प्रकारे एम सी क्यू त्यांनी विचारले, बघू शकता. हळूहळू मी स्क्रोल करतो, सिम्पल. हा M C Q base paper one आणि याच्यात किती आहेत मार्क बघा, इथं दिलंय तुम्हाला दिसेल सुद्धा की दोनशे मार्क लिहिलंय. इथे झूम केलं तर दोनशे मार्क लिहिलेत, शंभर प्रश्न आहेत, इतकं सिम्पल. आता पेपर टू म्हणजे सी सॅट, इथं बघू शकता तुम्ही, हे गणित आहे, हा पॅसेज पॅसेजवर आता तुम्हाला निर्णय घ्यावे लागणार आहेत, बरोबर? सो त्यासाठी पॅसेज, त्यापैकी मोस्ट रिलेव्हंट किंवा बरोबर स्टेटमेंट कुठलं हे त्यांनी विचारलंय. सिम्पल. आणि इथं मग अगेन गणित की काहीतरी त्यांनी परम्युटेशन कॉम्बिनेशन कुठलं तरी गणित विचारलंय आणि मग त्याचे खाली दिलेले चार ऑप्शन्स. आता तुम्ही म्हणाल की दादा हे तर बघ की एक हिंदी एक इंग्लिश दिसतंय, तर ह्या दोन्ही पेपरची एक लँग्वेज आहे, कुठली? ती म्हणजे हिंदी आणि इंग्लिश. आता तुम्ही म्हणाल मला तर रिजनल लँग्वेजमध्ये पाहिजे भावा, तर नाही. Prelims ही दोन लँग्वेजमध्ये होते आणि एकाच पेपरवर एक पान बघा हिंदी, त्याच्यानंतर English, again Hindi English, okay. इतकं ह्या दोन लँग्वेजवर सिम्पल असतं. पण मग तुम्ही तर ऐकलंय ना की आपल्या भाषेत पण देता येते, तर मेन्स ज्यात तुम्ही व्यक्त होता, लेखी जास्त उत्तर लिहायची असतात, तर त्यामध्ये तुम्हाला तो ऑप्शन असतो की तुम्ही स्वतःची रिजनल लँग्वेज जी मायबोली आहे ती सिलेक्ट करून त्यामध्ये उत्तर लिहू शकता. सिम्पल. आता जाऊयात पुढे. आता प्रीलियमचा थोडासा पॅटर्न किंवा सिलेबस बघूयात. तर तो म्हणजे काय की सगळ्यात आधी येतात करंट अफेअर्स. आता करंट अफेअर्समध्ये सुद्धा गल्लीतले नाही, डायरेक्ट दिल्लीतले नॅशनल आणि इंटरनॅशनल विषय. आता याच्यात काय इंटरनॅशनल मध्ये उदाहरणार्थ उदाहरणार्थ काय की आत्ता जे सगळ्यात सोपं उदाहरण की युक्रेन रशिया वॉर चालू आहे, मग विचारून देतील की युक्रेनच्या बाउंड्रीजच्या कंट्री कुठल्या, रशियाच्या बाउंड्रीजच्या कंट्री कुठल्या, ह्यापैकी सिलेक्ट करा. नॅशनलमध्ये एखादं बिल आलं समजा किंवा एखादा कायदा बनला, तीनशे सत्तर हटवलं गेलं, हा काय झाला, हा करंट अफेअर झाला आणि तो नॅशनल रिलेटेड झाला. सिम्पल. हिस्ट्री कशाची, भारताची आणि नॅशनल मुवमेंटची. आपला जो स्वातंत्र्य लढा आहे, भारताचा जो इतिहास आहे तो त्याविषयी काही प्रश्न विचारू शकतात. इंडियन पॉलिटी आणि गव्हर्नन्स, आता याचे दोन भाग येतात, संविधान, पण आता संविधान त्याचे नियम पाळायचे कसे, सरकार कसं चालवायचं, हे इंडियन पॉलिटी आणि गव्हर्नन्समध्ये येईल. त्यानंतर पुढे इकॉनॉमिक आणि सोशल डेव्हलपमेंट, गव्हर्नमेंट चालवायला, देश चालवायला पैसा लागतो, मग ते इकॉनॉमिक आणि लोकांचं जे आपल्याला कल्याण करायचं आहे किंवा जे देशाचं डेव्हलपमेंट करायचं आहे, तर मग ते अगेन सोशल डेव्हलपमेंटमध्ये येईल. त्यानंतर लास्ट मुद्दा याच्यातला की जनरल जे आपल्याला डेली लाईफमध्ये इश्यू दिसतात, मग ते एन्व्हायरमेंट असेल, इकोलॉजी रिलेटेड असेल. आता एन्व्हायरमेंट म्हणजे काय की तुमच्या आजूबाजूला बघा की भावांनो जे ग्लोबल वॉर्मिंग वाढतंय, सो असे जे इश्यू असतील ते इथे टार्गेट होतील. त्यानंतर बायोलॉजीमध्ये याच्यातच मोस्टली करंट आणि बेसिक्सवर प्रश्न जास्त येतात. ओके, करंटमध्ये कसं, उदाहरणार्थ जी आता कोरोना आला होता, बरोबर, तर कोरोनासाठी वापरलेली गेलेली वॅक्सिन, मग त्याचा जो बेसिक फॉर्म्युला आहे सो त्या रिलेटेड विचारते. म्हणजे काय झालं, करंट पण झालं आणि बेसिक्स पण झालं. किंवा कोविड नाईन्टीन हा रोग कशामुळे पसरतोय, इतकं सिम्पल असेल. हा झाला पेपर वन. तर पेपर टू काय आहे, तर तो सी सॅट आहे. याच्यामध्ये काय, interpersonal skill, logical reasoning, decision making problem. म्हणजे मी अगेन काय म्हणलं होतं की तो पॅसेज वाचला कॉम्प्रिहेन्शनमध्ये आणि तुम्हाला फार कमी वेळात किंवा काही सेकंदामध्ये एक कुठला तरी डिसिजन घ्यायचा, ह्या अँगलने बघा. आणि त्यासोबतच जे दहावीपर्यंत आता तुम्ही गणित शिकत आलाय, सो UPSC तरी म्हणणं आहे की टेन्थ लेवलचं जे गणित, मॅथ्स, बेसिक न्यूमरेसी आहे यावर प्रश्न विचारले जातील. पण मी सांगतो की या काही वर्षांमध्ये ती लेवल अकरावी बारावीची गेली आहे असं म्हणण्यात सुद्धा काही वावगं ठरणार नाही. मग बघूयात आता हा प्रिलियम झाल्यानंतर आता समजा तुम्ही प्रिलियम्स क्लिअर केली, ओके, प्रिलियम्स क्लिअर करावीच लागते, त्यानंतर मग तुम्ही मेन्सला जाल. आता याच्यामध्ये काय की टोटल नऊ पेपर असेल. आयुष्यभर तुम्हाला नऊ पेपर आणि एकाच दिवशी द्यायचे नाही, हे पेपर साधारण एक पाच एक दिवसांमध्ये कव्हर केले जातात. सो पाच दिवस पाच दिवस तुम्हाला एक्झाम द्यायची. तर सगळ्यात आधी बघूयात की पेपर वन आणि पेपर टू हे क्वालिफाईंग सी सॅट सारखे क्वालिफाईंग पेपर आहेत. ओके, एक मिनिमम मार्क्स तुम्हाला याच्यामध्ये पाडायचे आहेत. पेपर वन असेल तीनशे मार्क, पेपर टू तीनशे मार्क, टोटल सहाशे मार्कांचे हे पेपर असतील. या पेपरमध्ये काय असेल, एक म्हणजे रिजनल लँग्वेज तुम्ही जी कुठली सिलेक्ट कराल, म्हणजे मी असेल तर समजा मी मराठी सिलेक्ट केली, ओके, अशी रिजनल लँग्वेज. आणि पेपर बी मध्ये हा इंग्लिशचा पेपर असेल. ओके, सगळं बेसिक बेसिक विचारलं जाईल. आता जर तुम्ही हा पेपर क्वालिफाय नाही झाले पेपर वन आणि टू, तर तुमचा पुढचा गठ्ठा चेकच नाही केला जाणार. या क्वालिफिकेशन नंतरच तुमचे उरलेले सात पेपर हे चेक केले जातील. बघितलं, म्हणजे दोन गेले तर किती राहिले, सात. त्याच्यातला एक कुठला, तर तो एसे रायटिंगचा पेपर आहे. आता एसे रायटिंगचा पेपर पण दाखवून देतो की एसे कसा असतो. हा तुम्ही बघू शकता, हा फक्त एक एक्झाम्पल म्हणून तो विजनचा पेपर घेतलाय, पण सेक्शन ए आणि सेक्शन बी, ओके, दोन एसे लिहायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर आपण सेक्शन ए बघितला तर उदाहरणार्थ हे हा एक एसे आहे की इतिहास मनुष्य की स्मृतियों पर समय द्वारा लिखी गई एक चक्रीय कविता आहे. म्हणजे काय, हिस्ट्रीची ऑल ओव्हर डेव्हलपमेंट आतापर्यंत आपली कशी झाली हे तुम्ही थोडक्यात लिहायचं आहे.
सिम्पल, याच्यात फॅक्ट किंवा इन्फो जास्त आहे, बरोबर. आणि सेक्शन बी आता हा फिलॉसॉफी बेस मोस्टली म्हणतोय की असतो. आता जसं the wise man does at once what the fool does finally, म्हणजे काय की एक बुद्धिमान व्यक्ती हे आधी करतो जे मूर्ख माणूस सगळ्यात शेवट करून टाकतो. ही काय झाली, ही एक फिलॉसॉफी झाली. सो फिलॉसॉफी बेस एसे म्हणता येईल. बर, हे मार्क किती आहे हे बघा इथंच लिहिलंय, एकशे पंचवीस गुणिले दोन म्हणजे काय, एकशे पंचवीस पंचवीसचे दोन essay, two fifty marks simple. आता शब्द किती आहे, एक हजार ते दोन हजार, म्हणजे जवळजवळ आठ पानं, एक आठ एक पानं तुम्हाला हे दोन निबंध लिहायचे. झालं सिम्पल एसेचा पेपर कव्हर. आता उरलं काय, तर मग अगेन चार सब्जेक्ट उरले. त्याचा G S one, G S two, G S three, G S four याचाही सिलेबस एंडला बघूयात. ओके, पण हे नेमकी काय की जनरल स्टडीज आहेत. ओके, जे काही विषय आहेत त्याचा जनरल अभ्यास आणि त्यावर बेस उत्तरं ही तुम्हाला लिहायची आहेत. किती झाले, चार. ओके, हे चार, त्याच्यानंतर ते वरचे दोन आणि मग पेपर ए बी. ओके, आता उरले काय की आठ आणि नऊ. त्याच्यात आपण काय मग की ऑप्शनल सब्जेक्ट. आतापर्यंत तुम्ही जनरल स्टडीज बघत होता ना, आता एका विषयामध्ये UPSC एक्सपेक्ट करतं की तुम्ही कुठल्या तरी एका विषयामध्ये डेप्थमध्ये नॉलेज पाहिजे, मग तो तुमचा ऑप्शनल विषय असेल. ओके, ऑप्शनलचे दोन पेपर असतात. आता टोटल सात पेपर आहेत, मग अडीचशे गुणिले सात किती झाले, सतराशे पन्नास मार्काचे पेपर लिहायचे. आणि त्याच्यात पण हे आपण आठवा नववा म्हणजे ते सुरुवातीचे जे पेपर होते ना क्वालिफाईंग सहाशे मार्काचे, ते धरलंच नाही, म्हणजे जवळजवळ अडीच हजार मार्कांच्या पण ते पुढे येऊन जाईल. ओके, इंटरव्ह्यू पर्यंतचे वगैरे जरी धरले मार्क तर सिम्पल, इतकं सिम्पल होतं. आता मेन्सचा सिलेबस डिटेलमध्ये बघूयात आणि त्यानंतर इंटरव्ह्यूचं फार सोपं आहे, ते शॉर्टमध्ये सांगून देईन. काय तर हे बघा, again paper A regional language, त्याच्यानंतर पेपर बी इंग्लिशचा, जी एस वनचा जो आपण बघितला की त्याच्यामध्ये काय येतं अगेन, मग इंडियन हेरिटेज येईल. एकच मिनिटं द्या मला फक्त, मी ड्रॉ करूनच दाखवतो डायरेक्ट. याच्यात काय की इंडियन हेरिटेज येईल, भारताचं जे हेरिटेज आहे, भारताचं जे कल्चर आहे की वेगवेगळे रिजन्स आहेत त्यानुसार बदलतं, पण एकसंघ असलेलं असं आपलं कल्चर, ओके, ते येईल. भारताचा इतिहास येईल, भूगोल कशाचा, भारत आणि जग. याच्यात एकदम सिम्पल, तुमच्या आजूबाजूला बघा की हे आकाश, बर आता मी कुठल्या तरी राजकीय नेत्यासारखं बोलतोय, पण हे आकाश, हे आकाशच काय किंवा हे असंच काय, पृथ्वी, पृथ्वीचा आकार काय, पृथ्वीच्या आजूबाजूला फक्त ही पृथ्वी एकच एक्झिस्टन्स आहे का? नाही. या सगळ्या गोष्टी अख्खं युनिव्हर्स ह्या गो ह्या याच्यामध्ये येईल. त्यानंतर जी एस टू जर स्पेसिफिकली बघायला गेलं आपण तर जी एस टूमध्ये कॉन्स्टिट्यूशन येईल आधी, की ज्याच्यावर हे राज्य चालतं, ओके, ते कॉन्स्टिट्यूशन. त्यानंतर हे चालवण्यासाठी एक सिस्टीम पाहिजे ना, सो ती सिस्टीम म्हणजे गव्हर्नन्स येईल. अगेन मी जसं मागच प्रीच्या सिलेबसमध्ये सांगितलं, सोशल जस्टिस आणि इंटरनॅशनल रिलेशन्स हे कशात येईल हे बघितलं आपण जी एस टू मध्ये. आता जी एस थ्री मध्ये काय येतं तर अगेन सिम्पल याच्यामध्ये हा देश चालण्यासाठी पैसा लागतो, इकॉनॉमी लागते, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हे जी एस थ्री मध्ये येईल. त्यासोबतच ए आय सारखी टेक्नॉलॉजी हे जी एस फोर मध्ये येईल. बायोडायव्हर्सिटी, एन्व्हायरमेंट, सिक्युरिटी ह्या सुद्धा गोष्टी येतील. एन्व्हायरमेंटमध्ये स्पेसिफिक की जसं एक स्पेसिफिक स्पेसेस बांधल्या जातात ॲनिमल्सला आणि एक स्पेसिफिक निश किंवा एरियाला प्रोटेक्ट करण्यासाठी, मग त्याला म्हणतात जसं बायोडायव्हर्सिटी किंवा नॅशनल पार्क्स, जसं आपण अभयारण्याला वगैरे जातो ना, सो ह्या सगळ्या गोष्टी प्रोटेक्शनसाठी बांधल्या जातात ह्या आणि अशा काही गोष्टी एन्व्हायरमेंट रिलेटेड ह्या एन्व्हायरमेंटमध्ये येतात. त्यानंतर ह्या देशाला प्रोटेक्ट करण्यासाठी आर्मी पण पाहिजे ना भेंडी, नाही तर <laughs> पाकिस्तानवाले तर एकदम, तर सिक्युरिटी येईल. त्यासोबतच हा फार महत्वाचा आहे, लोकांना वाट कळत नाही, पण डिझास्टर मॅनेजमेंट आता तुम्हाला तर जाणवणार पण नाही की तुम्ही घरी अभ्यास वगैरे करताय, पण महानगरपालिका, देश, सो यांचे काही रूल्स असतात की तुमचं घराचं स्ट्रक्चर सुद्धा कसं आहे, बिल्डिंगचं स्ट्रक्चर कसं हवंय, ज्याच्यामुळे तुमच्यावर आपत्ती येऊ नये. गव्हर्नमेंटचा कायम स्टँड असतो की तुमच्यावर आपत्ती येऊ नये, मग डिझास्टर मॅनेजमेंट त्यामुळे फार महत्वाचं ठरतं. फायनली अधिकारी म्हणून तुम्हाला काहीतरी इथिक्स असले पाहिजे, तुमची तत्व असली पाहिजे स्वतःची, ओके, आणि ती टेस्ट झाली पाहिजे. त्यासाठी पेपर आहे जी एस फोरचा, ज्याच्यामध्ये येतं इथिक्स, इंटिग्रिटी, ॲप्टिट्यूड. ओके, मी जे म्हणलं की तुम्ही अधिकारी म्हणून इथिकली कसे आहात, ओके, तुमची तत्व काय असावीत, सो ह्या गोष्टी त्यातनं टेस्ट होतील. उदाहरणार्थ एखादी केस स्टडी देऊन दिली, आता जशी एक केस स्टडी होती की आता पूर्ण नाही एक्सप्लेन करत, बट तरीही की तुम्ही एका जिल्ह्याचे काहीतरी ए ए बी सी पण टॉप लेवलचे अधिकारी आहात, ओके, तुम्हाला कळलं की इथे कुठेतरी डोंगर कोसळलाय किंवा ॲव्हलांच आलाय, पण जाता जाता नेमकी रस्त्यात तुम्हाला कुठली तरी जी प्रेग्नंट स्त्री आहे ती अडकलेली दिसली आणि मग तुम्हाला ह्या एका व्यक्तीला तुम्ही आत्ता लगेच वाचवाल की पुढे जाऊन अडकलेल्या शंभर व्यक्तींना वाचवाल? हा एथिकल डायलेमा झाला. सो असे प्रश्न येतात तुमच्या इथिक्समध्ये. त्यानंतर आपण बघितलं की ऑप्शनल सब्जेक्ट, त्याचे दोन पेपर. आता याच्यामध्ये स्पेसिफिक ऑप्शनल बघितलेलं आहे, लिहिलेलं आहे, त्यामुळे पी एस आय आर, त्यामुळे हे तर शिकवण्यात काही पॉईंट नाही. त्यानंतर यापेक्षाही तुम्हाला डिटेलमध्ये सिलेबस हवा असेल तर ही पी डी एफ मी तयार केली, फुल पिक्टोरियल आहे. तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही मिळून जाईल, ज्याचं नाव आहे, तुम्ही सर्च केलं तर U P S C slash M P S C Chintan with Chetan हे सर्च करा, तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल. आणि याच्यापेक्षा पण तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे, हे जे एकदम डिटेलमध्ये सिलेबस लिहिलाय ना याचा सुद्धा, तर मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरनं ही जी पी डी एफ आहे ती नक्की डाउनलोड करा. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. धन्यवाद.